जल्लोष हा. नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि आज आपण इलो दिर्बादेवीच्या मंदिराच्या इकडे आणि याच्यासाठी इलो की आज होळी उभी करण्यात येणार आहे. आपण मागच्या व्हिडिओत बघितलं की होळी कशा प्रकारे ओढतात ती, म्हणजे कशा प्रकारे आणली जातात दिर्बादेवी मंदिराच्या पर्यंत. या व्हिडिओत बघणार आहोत की कशा प्रकारे आता ही होळी उभी केली जाणार आहे. देवगड तालुक्यातील सगळ्यात उंच होळी म्हणूची लागत. आणि चला आता आपण व्हिडिओत बघूया कशा प्रकारे ही होळी उभी करण्यात येणार आहे. तर तुमका ह्यो चित्त थरारक म्हणजे नाही म्हटलास तरी एक नंबरचो ह्यो सगळो सोहळो असता. तर या व्हिडिओत तुमका आता ह्यो बघूक मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओत कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ माझी कंटिन्यू बघा. मित्रांनो, आता ह्या होळी सजवचं काम चालू आहे आणि जसं आता होळी ओढूचं काम म्हणजे जसा होळी तिथना नथनी घातल्यापासून जा पहिला सुरुवात केली जाता, म्हणजे कट्टेकरांशिवाय सुरुवात होत नाही, तसाच हे आता होळी सजवचं काम हे कट्टेकरी करतात. आणि हे सगळे आंब्याचे टाळ असत आणि हे आंब्याचे टाळ आता ह्या पूर्ण होळीत बांधले जाणार आहेत. तुमका व्हिडिओत पुढे पुढे बघूक मिळणारा अजून काही बराच हा. तर हे आता आता ही आपण आंबो तोडून आणलो तो ह्यो आंबो आणि मध्ये असता तो साग असता, त्याच्या पुढे बांबू असता, असे तीन प्रकारचे जॉईंट असतात, तीन जॉईंट असतात. आणि मग ही जॉईंट केलेली होळी थोड्याच वेळात उभी होणार आणि ही पूर्ण व्हिडिओ तुमका Gramin Kokanच्या माध्यमातून बघूक मिळणार. याने न्याम पाडलेला आणि न्यामाची खोली बघताच तुम्ही, तुमका दाखवतोय. नाही म्हटलंच तरी 5-6 फूट खोल हा. आणि ही होळी आता ह्याच्यात जाणारा, त्याच्यासाठी किती कालावधी जाता हो बघूचो लागत आपल्या आणि तुमका व्हिडिओत कंटिन्यू राहूचा लागत.
हे बघा, अशाच प्रकारे आता ही पुढेपर्यंत सजवत जाणार आहे आणि पूर्ण टोकापर्यंत. हे पुढे आता बांबू आहे आणि बांबूच्या टोकापर्यंत पूर्ण टाळ लावण्यात येणार आहे, कारण एक वेगळाच लुक येतात टाळ बांधल्यामुळे आणि होळी पूर्ण सजवली जाता जबरदस्त. हे जे तुमका वाशे दिसतात तर ह्याचो उपयोग कैची बांधण्यासाठी केलो जातलो आणि कैचीच्या साहाय्यान मग ही होळी उभी केली जाणार आहे. कारण एवढी मोठी होळी आहे की कैचीचो सहाय्य म्हणजे कैचीचो आधार घेवचोच लागणार आहे, त्याच्याशिवाय ह्या पॉसिबल नाही आहे. नाही म्हटलंच तरी 3-4 कैचे लावले जातात, त्याच्यानंतर बांधले जातात आणि ही होळी उभी केली जाता. आता हे कैचे बांधण्यात येतील. तर अशा प्रकारे ही कैची बांधली जाता आणि अशाच प्रकारे आता 3 कैचे बांधले जाणार आहेत. वाशे आणलेले तर हत आणि त्याच कैचींच्या सहाय्यान या ठिकाणी आता ही होळी समोर दिसता हा, ती होळी आता उभी करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ह्यो सफेद चा दिसता तुमका तर तो झेंडो हा आणि ह्या शांततेचा प्रतीक हा आणि ह्यो झेंडो वालकरांकडून आणलो जाता. आणि ह्यो बघा आता इकडे ह्यो समोर बांधलो जाणारा टोका. तर आता बांधतात कशा प्रकारे ते आपण आता बघूयात.
श्री दुर्गादेवी माता की
जय.
ओढून बघ बाहेर. नाही बांधला रे.
बांधला
नाही नाही, कापड बाहेर येत. नाही नाही, कापड शिलाई.
कापड नाही बांधलेलो कापड. कापड.
तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात होळी उभी करूक सुरुवात होता आणि झेंडो लावून झालो टोकाक, म्हणजे पुढच्या बाजूक जे बांबूची काटे बांधले जातात त्या ठिकाणी झेंडो बांधलो गेलो. आणि आता या नेमात होळी आणली जातली. आणि हे बघा, मानकरी मंडळी आता हात लावणार होळी आणि मग होळी उभी करूक सुरुवात होणार. चला, सुरुवात झाली या. तर आता होळी वरती करू सुरुवात झाली आहे. आणि आता या नेमात घालूचा काम हे भडसाळे मानकरी आहेत तर त्यांचा असता. आणि आता या काम सुरू होणार आहे. हे बघा, होळी आता नेमात हळूहळू जाता आणि थोड्याच वेळात ही होळी उभी होत. आणि आमच्या होळी एक आशिष पण इलो. आशिषाक स्पेशल आमंत्रण दिलेला होता, त्याच्यासाठी आशिषने पण हजेरी लावल्या ना. जबरदस्त, एक नंबर. तर प्रत्येक गोष्टीचा नियोजन करूचा लागतं आणि एवढी मोठी होळी म्हटल्यावरती नियोजन करणं गरजेचं. प्लॅनिंगशिवाय एवढी होळी, मोठी होळी उभी करणं शक्य नाही. या मेन कामा जोपर्यंत नेमात जात नाही तोपर्यंत काही खरं नाही. तर योग्यरित्या नेमात जाणं आवश्यक हा.
तर खूप रिस्की काम हा होळी हा, त्याच्यामुळे मोठी होळी हा. चला होळी उभी करू चला. आहे का बघू गेलात, चला. तर मित्रांनो, मंडळी आमची इल्या ओढूक होते, म्हणजे होळी आणताना होते, तर आता होळी उभी करताना पण इलेले असत.
वाकडी नव्यात नाकाला एक हार फुलाचा गजरा.
तर आपण बघितलं कैचे मगाशी बांधत होते आणि त्याच कैचींचा वापर या ठिकाणी आता होता, कारण कैचींशिवाय काही पॉसिबल नाही हा, कारण वजन भरपूर हा.
पुढे जा, पुढे जा, अमितच्या पाठी जा, अमितच्या पाठी. अरे जा, नाही पडत आहे रे बाबा. अरे जा, नाही पडत आहे. ए जा तू आहे पार्टनरच्या पाठी जा. असं काय?
खूप मेहनतीचा काम हा. मेहनत ही सगळ्या गोष्टीत घेऊची लागता. एवढी होळी उभी करूची म्हणजे तेवढे कष्ट करूचेच लागणारच, तेव्हाही होळी उभी होणार. तर मित्रांनो बघता तुम्ही लहान मुलं पण होळी उभी करू त्यांचं जल्लोष हा.
तर मित्रांनो, गर्दी तुम्ही बघतास, एक नंबर जबरदस्त गर्दी आहे. आणि जामसंडे गावातील आणि बाहेरील ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित असत. आणि थोडा आता या ठिकाणी प्लॅनिंग केलं जाता, बरोच वेळ गेलो हा. थोडी उभी झाली होळी हा, म्हणजे अजून पूर्ण उभी झाली नाही हा, अजून बरोच वेळ जाणार हा. आणि त्या आपण या व्हिडिओत बघणार आहोत. खूप प्रयत्न चालू असत, पण परिस्थिती जैसे थे हा. आणि ह्याच खरा हा, पण होळी तर उभी होणारच हा, त्याच्यात काही शंका नाही हा. आणि आता बऱ्यापैकी वरती उभी झालेली आहे होळी आणि थोडी रवली हा, पण आता हीच खरी थोडा तर आता हीच खरी कसरत हा उभी होण्यासाठी. आणि तेच शर्तीचे प्रयत्न या ठिकाणी चालू होत, पण होळी 100% उभी होणार आणि ती आपण व्हिडिओत बघणार. आता थोड्याच वेळात उभी राहता, हे बघा. आणि जवळजवळ होळी उभी झाली हा.
ऑलमोस्ट झाली संपली. होळी आता पूर्ण झाली आहे, बरोबर आणि आता फक्त सरळ करून बाकी वाले आहेत. ते वालो बघ, वालो बघ, वालो बघ. होळी आता बरोबर सरळ करतात. नेहमीच्या प्रणाली उभी पण केलेली आहे, तर फक्त व्यवस्थित सरळ होत फक्त पूर्ण बाकी असा. आणि त्या पूर्ण वारे आता याच्यामध्ये.
आणि हे बघा होळी होळी उभी झाली वाल्याच्या साह्यान आणि चारी दिशेक वाल्याच्या चारी दिशेक माणसं असत, त्याच्यामुळे आता ही बॅलन्स केली जाणार आहे बरोबर. आणि त्याच्यानंतर नेमात दगड वगैरे टाकून परफेक्ट उभी केली जातली.
त्यांका ओढूक सांग, त्यांका ओढूक सांगा, त्यांका ओढूक सांगा.
फायनली होळी उभी झाली आहे आणि नेमात आता दगड टाकूचं काम चालू आहे. तर नेमात दगड टाकून व्यवस्थितरित्या ती होळी फिट बसवली जातली. आणि कैचे वगैरे आता काढून ठेवले नाही आहेत, कैचेंचा काम संपला, फक्त आता वाल्यांचा काम चालू आहे, वाल्यावरती माणसं असत. तर मित्रांनो नाही म्हटलास तरी 2 ते 2.5 तास गेले या सगळ्या होळी उभी करण्याच्या प्रोसेसला आणि अजून बाकी असा तर तुमका व्हिडिओत बघूक मिळणार. हे बघा होळी तर सरळ उभी झाली आहे दिर्बा देवी मंदिराच्या समोर.
वाले वगैरे शोधूसाठी खतरनाक काम आहे.
जे होळीक बांधलेले वाले असत ते आता सोडण्यासाठी वरती जाता आणि आता वाले सगळे सोडणार. या वाल्यांचाच काम मेन होता आणि मेन काम झाल्यानंतरच आता हे वाले सोडण्यात येतात. गवत अंतरल्यानंतर देवळाचे काही मानकरी असतील ते मग ह्या गवत पेटवणार. तर आता आपण बघणार आहोत व्हिडिओत. अजून पण गर्दी भरपूर आहे आणि ह्याच्या पुढे पण कार्यक्रम शिल्लक असत, त्याच्यामुळे ही गर्दी थांबलेली आहे. चल चालू कर.
तेवढ्या एरियात बसतो.
तर आता चावरा मारून झाली आहे आणि त्याच्यानंतर आता ही शेळकुंडा दिसतात ती आता मानकरी असत ते आता एकमेकाच्या मारणार आहेत. आणि ह्यो कार्यक्रम आता चालू होता. तर हे बघा मध्ये दोरी बांधलेली आहे आणि आता परत एकमेकाच्या मारूक सुरुवात होतली आहे.
एक नंबर. एकमेकाला बरोबर
तर मित्रांनो, होळी उभी झाली, त्याच्यानंतर होळीची पूजा वगैरे झाल्यानंतर चावरा वगैरे मारून झाली, त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं आता या ठिकाणी जामसंडे गावचो शिगमो चालू झालो हा. शिगमोत्सवाक सुरुवात झाली हा. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.